तुम्ही बोला, मी पण येतो बोल.
हॅलो, इथे सासरवाडी जातात एक मध्ये मस्त स्पॉट होता, म्हटलं थांबून थोडंसं एक शूट करू. अगदी शाळेचा एरिया आहे, शाळा आहे आजूबाजूला, घनदाट अशी झाडी पण आहे मस्तपैकी.
कोणीकडे चाललाय?
चाललोय सासरवाडीला.
सासरवाडी. अचानक ठरलेलं प्लॅनिंग आमचं होतं ना.
अचानक म्हणजे माझी सुट्टी होती आज, आराम करायचा दिवस, पण ऑर्डर मिळाल्यावर पर्याय नसतो काहीतरी, माहीत असेल तुम्हाला, जावंच लागतं. तर सगळी सुट्टी सोडून, आराम सोडून इकडे यायची पाळी आली माझ्यावर.
बायकोनं सांगितलं की लगेच ऐकावंच लागतं, काही पर्याय राहत नाही. सगळ्या पुरुषांचं हेच आहे.
खरं आहे ते, खरं आहे. म्हणजे आमच्यासारख्या चांगल्या पुरुषांना ऐकावंच लागतं ते, बरोबर.
आमच्यासारख्या म्हणजे बाकीचे
चांगले चांगले म्हणजे बाकीचं माहीत नाही, चांगले म्हणजे ते घाबरतात,
जे खरं खरं घाबरताय तुम्ही.
त्यांना ऐकावं लागतं. आता घाबरल्यामुळेच आलो, घाबरलो नसतो तर मग मजा केली असं, झोपलो असतो घरात नाही.
सकाळी नाही, हा काल मग पप्पा बोलले मला की बाळ आणि येतेच काय आज उद्या रविवार आहे आणि जरा आठवण पण यायला लागले.
हो, लगेच बाळा आलं बघा इथे.
तर मग म्हटलं बघते हा. आणि मी सांगू का, खरं सांगू काय, घरी सकाळी फोन केला मम्मीला आणि असं फक्त विचारलं की आज काय प्लॅनिंग आहे, काय करणार आहेस वगैरे, पण मी सांगितलं नाही की मी आज येते म्हणून. तिला ना सरप्राईज द्यायला चालले. आणि आता मला एक ना फुल काहीतरी वेगळं दिसलंय. उभं काटे त्याला बघ,
काट्याचा आहे तो,
जवळ या, जवळ या, जवळ या, इथे येऊन दाखवा. हे बघ, ह्याला ना काटे आहेत. कसलं काय आहे काय माहित. हे बघा, ओ कसलं टोचतं बघा ते. तर कोणी कोणी असं ना घेऊ, होय ते नाही, कोणी कोणी ना असं अचानक सासरवाडीला बायकोनं सांगितल्यावर जाताय ते कमेंट करून सांगा का.
ते घे ते बरोबर असं मस्त की चपाचप पाठी हो, धनके द्यायला बरं.
जसं की मी माझ्या नवऱ्याला आज हा
म्हणजे तुमचं पण लिस्टमध्ये नाव येईल, लिस्टमध्ये नाव येईल घाबरणाऱ्यांच्या.
तर ना एकटेच नकोत ना, माझा नवरा एकटाच बायकोला घाबरतोय असं व्हायला नको.
जोरू का गुलाम हिंदीमध्ये.
मैं जोरू का गुलाम बनके राहूँगा. चलो आता ना थांबा, सांगते एक मिनिट. आता ना पटकन जाऊया. आमच्या घरापासून म्हणजे इथं मी आता निंगुडगे, इथं शाळा आहे निंगुडग्याची. निंगुडग्यात म्हणजे आमच्या घरापासून 6 किलोमीटर लांब मी आता इथं थांबले. 6 किलोमीटर अंतर पार केल्यानंतर आपल्याला जायचं आहे मम्मीला सरप्राईज द्यायला. मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते मम्मी कशी सरप्राईज होते आणि काय बोलते ते. तर चला आता वेळ वाया न घालवता जाऊया. या या आई, दरवाजा तरी उघडा आहे, बघूया या. सांगायचं नाही, रिॲक्शन बघूया आईच्या.
आई.
कुठनं बाई कशी उजवाडली असा दोघं दोघं नवरा बायको, हा?
कशी आहेस?
बरे आहे, बरे आहे, बरे आहे, बरे आहे. तुम्ही आहे ना बरं?
मजेत.
मजेत. आणि पोरासने घेऊन याच्या आधी नवरा बायको दोघं झाले असा.
आम्ही फिरायला आलोय दोघं.
होय.
Surprise, surprise.
surprise, Surprise द्यायला आले तुला आम्ही.
सरप्राईज. सकाळी कुठं म्हणाय नाही सा की येणार नाही तर काय.
मग तुला आता आम्ही जर सांगितलं असतं मी येणार आहे म्हणून, तू असं तुला असं वाटलं असतं, असं धक्का बसला असता?
हं?
गो बाई, म्हणजे लेक कशी म्हटली असती.
धक्का बसला असता. अगं बाई, लेक आली, जावई आला. होय.
हे
म्हणायचं तर ना सकाळी.
नाही ग, उगीच मग. गाई चलो, माहेरची सुट्टी संपली तासाभराची. आणि हा बऱ्याच जणांची कमेंट होत्या तुझं हॉल, माहेरचा हॉल, तर आमचा हा हॉल आहे. मम्मी एकटीच आहे त्याच्यामुळे पसाऱ्याकडे इग्नोर करा. इथे हे आमचा हॉल आहे आणि किचन वगैरे तुम्ही ते सगळं बघितलं आहेच. मम्मी इकडे आहे आणि हे आहे तोरण जे की मी केले, मी स्वतः माझ्या हाताने विणलेलं तोरण आहे हे पण, आणि मोबाईल ठेवायचं कवर सुद्धा. खरंच आई सांग, खोटं वाटेल त्यांना.
नाही, खरंच आहे.
खरंच आहे की नाही सांग.
होय.
इकडे तिकडे अंधार पडतोय.
मग पोरी माझ्या हुशारच आहेत तशा. हं?
हा हुशार. लेक कुणाची आहे?
लेक माझीच की.
तर ना मी शिकत होते ना तर तेव्हा ते दोन तोरण अजून काय काहीतरी बनवलं होतं, ते शेतात असेल.
बास्केट.
हा, ते तिकडे शेतातल्या घरात असेल. तर चला आता आम्ही Tata Bye bye.
जाणार आता. Bye bye.
व्यवस्थित जाऊन व्यवस्थित.
काय खाया नाहीसा, प्याया नाहीसा, काय नाही, आल्या तसं निघाले असा. हं?
सरप्राईज द्यायला मम्मीला आले होते.
होय.
तिला ना सकाळी सांगितलं नव्हतं की आम्ही येणार वगैरे म्हणून. 9-9:30 वाजता फोन केला होता, खरं सांगितलं नाही येणार म्हणून. डायरेक्ट
डायरेक्ट आल्याने भेटायला.
कसं वाटलं?
चांगलं वाटलंय. धक्का बसलो दोघं.
अडकलं.
लता म्हणाली शुभांगी आली आहे, शुभांगी दिसली.
मी लपले होते अण्णाच्या तिथे लपले.
हं.
परत अण्णा म्हटलं जा जा असं केले नाही, म्हणजे वहिनी बघितली ना मला म्हणून.
हां.
तर चलो चल बाय,
हं.
आता बघूया परत आल्यावर.
30 तारखेला आम्ही परत येणार.
हा मग मी
1 तारखेला यावा.
डिसेंबर महिन्यात 15 डिसेंबरला, आता 1 तारखेला कुठं
31 डिसेंबर करायला यावा की.
31 डिसेंबर करायचं की जोरात शेकोटी पेटवायची, तोपर्यंत थंडी पण वाजते.
म्हणून यावा. हं.
आणि मी अजून इथं टाटा बाय बायच माझं चाललंय, तोपर्यंत <laughs> आमचे मिस्टर इंडिया जाऊन गाडीवर बसले, पण कपडे वाळत घातले तिकडे. तर इकडे ना तुझं कधी आवडतीस तेव्हा आवर म्हणून हे जाऊन इकडे रोडवरती पण थांबले. असे असतात नवरे, बायकांना माहेरी सोडूनच जातात. थांब, माझा जॅकेट आणि हे आतमध्येच राहिले.
जॅकेट आणि ओढणी तिथंच ठेवले आणि बूट घालायचे अजून, ते घालते आणि मग जाऊया.
अक्काला काय देऊ?
जरा असं पकडा. तर अक्काला आणि काय देतीस? मी ना आत्ता अक्काकडे जाणार आहे. ताई आली काय ग?
नाही.
मग अशी दिसली मला.
कोण ताई?
होय.
नसेल. ताई
थांबा,
आज रविवार विद्या असेल घरात.
म्हणजे बहुतेक तीच दिसली वाटतं. तर ना मी अगोदर मोबाईल काढते ह्याचा आणि जरा स्टँड ठेवा, त्याच्यात राहून जाईल.
बंद करणार.
आणि बूट घालते पहिला, थांबा एक मिनटं.
भाजा.
शाळेत
आत्ता?
होय, तिथं ते ह्याचं काट्याचं कसलं ते झाड बाई, फुलं वेगळीच होती ती.
हम्म.
आपल्याकडे पण असती.
पिवळी फुलं.
पिवळी नाही, फुलं नव्हती, काट्याचं नुसतं फळासारखंच होतं काहीतरी ते.
हम्म.
मग ते तिथं दिसलं, मग वळवून परत आणि घेतली मागे आणि मग गेले तिथं. पहिला व्हिडिओ वगैरे केला आणि मग पुढे आलो. तिथं एक झाला आणि बहिरीच्या तिथं.
बाहेर येऊन आलं हा?
तिच्याकडे जाणार नाही म्हटलं मग सोडू.
देवाळात गेलते हा?
देवळात नाही, ह्याला पाया पडले कळसाच्या, आत नाही गेले. आणि आता अक्काकडनं ते वही भक्ताची वही तेवढी घेतो. प्राची एक होऊन जाईल.
काय खायला घेऊन येतेस?
खायला घेतो की काय तर खायला घेतो आणि कुंकूची घेतो रिकामी. चटणी बांधतो नंतर. चल.
हम्म.